शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही तूर पिकाचा जर विचार केला तर सध्याच्या काळात भरपूर सारे शेतकऱ्यांचं तूर पीक दोन महिन्याच्या आसपास गेलेलं आहे आणि असे शेतकरी भरपूर सारे शेतकरी मला कमेंट करून विचारत असतात की सर नेमकं तूर पिकाला आपल्याला महत्त्वाची पहिली फवारणी कोणती करणं गरजेचं आहे आणि ती का करावी. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला जी पहिली फवारणी असती तर ती का करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर एकंदरीत जर इथं पाहिलं तर या तूर पिकावरती भरपूर साऱ्या पान खाणाऱ्या ज्या काही आळ्या असतात किंवा ज्या काही पान गुंढ गुंढळणाऱ्या ज्या आळ्या असतात तर त्यांचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो आणि एकंदरीत आपल्या तूर पिकामध्ये सुरुवातीच्या काळात आळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झाल्यामुळं कदाचित पूर्णपणे जी काही आळी जर वाढली तर आपल्या तूर पिकाची तिथं वाढ वगैरे होणार नाही, कारण जास्तीत जास्त सुरुवातीच्या काळात सुद्धा आपल्याला पान गुंडाळणारी जी काही तूर पिकातली आळी असते तर तिचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतं. तर याच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ही पहिली फवारणी करायची आहे आणि त्याच्यासोबतच आता बऱ्यापैकी साठ दिवसाच्या आसपास ज्या शेतकऱ्यांची तूर आहे तर त्या तुरीला जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या लागण्यासाठी सुद्धा आपल्याला ही फवारणी तिथं करणं गरजेचं आहे. आता नेमकं कोणती अशी औषधं आहेत आपण या फवारणीमध्ये वापरू शकतो, अतिशय थोडक्यात परंतु जबरदस्त माहिती देतोय. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, अतिशय स्वस्तात मस्त आपल्याला ही फवारणी करायची आहे, जास्त काही खर्च करायचा नाही, परंतु फुटवे आणि जी काही आळी आहे तर ती नियंत्रण होणं गरजेचं आहे. तर ती आळी नियंत्रित करण्यासाठी शेतकरी मित्रांनो अतिशय स्वस्तात मस्त इमामॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक असलेला तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही आळीनाशक प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी दहा ग्रॅम वापरू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही ई एम वन वापरू शकता, प्रोक्लेम वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो इतर कोणत्याही कंपनीचं तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक असलेलं औषध वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, दहा ते पंधरा ग्रॅम तुम्ही याचं प्रमाण घ्या. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा सुद्धा आपल्याला फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी तिथं वापर करायचा आहे. जे काही बारा एकसष्ट झिरो हे जे विद्राव्य खत आहे तर याचं प्रमाण प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आपल्याला ऐंशी ते शंभर ग्रॅम अशा टायमाला वापरणं गरजेचं आहे. याच्यामध्ये एकस एकसष्ट टक्के स्फुरद, ज्याला आपण फॉस्फरस म्हणतो, या अन्नद्रव्याची मात्रा असल्यामुळं आपल्या तूर पिकाला जास्तीत जास्त फुटव्यांची संख्यात तिथं वाढ होणार आहे आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्या तूर पिकाचे फुटवे वाढल्यामुळे भविष्यामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा होऊन आपल्या तिथं उत्पन्न वाढीसाठी मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे जोमदार वाढ होण्यासाठी आपण याच्यामध्ये एखादा टॉनिक वापरू शकतो. टॉनिकचा जर विचार केला तर तुम्ही ऑक्सिजन या टॉनिकचा वापर करू शकता पन्नास मिली प्रतिपंप, किंवा शेतकरी मित्रांनो ॲम्बिशन किंवा इसाबियॉन यांसारख्या टॉनिकचा सुद्धा वापर करू शकता प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी चाळीस मिली. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्या तूर पिकाला ही महत्त्वाची फवारणी तिथं करून घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.